नमस्कार, Alka Recipe मध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज मी बनवलं आहे काळ्या मसाल्याचं कालवण, कच्च्या मसाल्याचं कालवण आणि त्याच्यामध्ये वाटाणा बटाटा फ्लावरची रेसिपी आहे. चला मग तुम्हाला पुढे दाखवते की कशी मी बनवली म्हणून. चला मग आता सुरुवात करूया आपण. त्यासाठी मी वाटाणा बटाटा फ्लावर दोन तीन मिनटासाठी पाच मिनटासाठी शिजून घेते आणि कच्च्या मसाल्यात करणारे. त्यासाठी मी दोन टमाटर, तीन कांदे, लसूण, अद्रक, मिरची हे मिक्सरमध्ये मी बारीक करून घेते अलग अलग. आणि इकडं मसाला ह्यो भाजून घ्यायचा आहे, काळा मसाला करायचा आहे कारण म्हणून खोबरं भाजून घ्यायचं तव्यावर, कांदा भाजून घ्यायचा आहे, लसूण, अद्रक आणि हिरवी मिरची एक कच्ची मिक्सरमध्ये बारीक करायची. चला मग मसाला भाजून घेते आणि मसाला बारीक करून घेते. चला मग मसाला बारीक करून झालेला आहे. याच्यामध्ये टमाटर, लसूण, अद्रक, दोन मिरच्या बारीक केलेत आणि याच्यामध्ये फक्त कांदा मी बारीक करून घेतला आहे मिक्सरमधून. आणि ह्यो मसाला मी भाजून घेतलेला आहे, कांदा, खोबरं आणि ह्यो वल्ला मसाला, कोथिंबीर, लसूण, अद्रक. चला मग आता कढई गरम झालेली आहे, त्यात तेल पण टाकले, तेल गरम झालेलं आहे. सर्वात आधी मी त्याच्यामध्ये मो जिरे टाकते. जिरे तडकले ना मग त्याच्यामध्ये थोडी हिंग टाकते आणि मग कढीपत्ता. कढीपत्ता तडकला की मग त्याच्यामध्ये मी कांद्याची मिक्सरमध्ये बारीक चटणी मिक्सर केलेली आहे ती टाकून घेते. आता त्याच्यामध्ये मी सुके मसाले टाकते. घाटी मसाला एक चम्मच, धनिया पावडर एक चम्मच, हळद अर्ध्यापेक्षा थोडीशी, कांदा लसूण मसाला एक चम्मच, ते सगळं मिक्स करून घेते मी. आता हे मसाला सगळं सुका झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये मी टमाटरची मिक्स बारीक करून घेतलेली आहे मिक्सरमध्ये, ते टाकून घेते. आता हे मसाल्यामध्ये मिक्स करून घेते. आता याला दोन तीन मिनटं झाकून टमाटरला जराशी शिजून द्यायचे. दोन मिनटं झाकणी काढते त्याच्यावरती मी. आता हे सगळं मिक्स करून घेते.
त्याच्यामध्ये मी वाटाणा बटाटा फ्लावर शिजवून घेतलेला आहे. हे बघा, लेस कच्चा पण नाही आणि ले पक्का पण नाही. तर त्याच्यासाठी मी त्यातलं पाणी गाळून थोडे ह्यात टाकणारे वाटाणा बटाटा आणि थोडे काळ्या मसाल्यात कालवण्यासाठी ठेवलेले. आता हे मिक्स करून घेऊया आपण.
काय बघत तुला भारी वास आलाय.
आणि त्याच्यामध्ये एक गिलास पाणी टाकायचं. त्याच्यामध्ये मीठ टाकून घेते मी एक चम्मच आणि थोडासा गरम मसाला. मगाशी टाकला नव्हता मी, काल की कालवण उकळलं ना मग गरम मसाला टाकला ना मग त्याची अलगच चव येते. आणि मीठ पण मी लास्टलाच टाकलेले. आता याला दोन तीन पाच सहा मिनटं शिजून द्यायचं आणि मग गॅस बंद करायचा. तोवर आपण दुसरं कालवण बनवूया काळ्या मसाला. आपण कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता मी याच्यात तेल टाकून घेते. दीड चमचा दीड मापाने तेल टाकलेले आहे मी एका. चला मग तेल गरम झाले, मी हिंग टाकते पहिले त्याच्यामध्ये आणि कढीपत्ता. आता त्या तेलामध्येच मी लाल तिखट मसाला टाकते, हळद, धनिया पावडर आणि जो मसाला मी मिक्सरमध्ये बारीक केला आहे तो टाकते. मसाला टाकून झाला आहे, मग त्याच्यामध्ये मिक्स करून घेते मी. हा मसाला मी चांगला तव्यावर भाजून घेतलेला आहे, म्हणून काय तेल आटूसर आपल्याला ठेवायचं नाही. आता याच्यामध्ये मी ते वाटाणा बटाटा आणि त्याचं पाणी ते सगळं मी याच्यामध्ये टाकून घेते.
आता तुम्हाला दोन रेसिपी दाखवली ना मी, एक काळ्या मसाल्याची आणि एक कच्च्या मसाल्याची. फक्त फरक एवढा आहे की आपण ह्यो मसाला भाजून घेतलेला आहे आणि तो मसाला आपण मिक्सरमध्ये बारीक करून तेलात फ्राय करून घेतलेला आहे. आता त्याच्यामध्ये थोडंसं अजून पाणी जाईल. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडं पाणी टाकले आणि त्याच्यामध्ये टाकून घेते आणि गॅस फास्ट करायचा. मीठ टाकून घेते. मीठ तुमच्या चवीप्रमाणे टाका तुम्ही अंदाजनी. अर्धा चम्मच गरम मसाला मी टाकलाय, तो लास्टलाच टाकलाय. चला मग आता याला येऊ द्या उकळी. पाच दहा मिनटं आपल्याला शिजून द्यायचे बारीक गॅसवर. फास्ट गॅसवर ठेवायचं, उकळी आली की बारीक गॅस करायचा. चला मग आता याचं कालवण शिजतंय आपलं. आणि इकडं बघा हे कालवण आपलं होत आलेलं आहे. हे बघा ते एक कालवण झालेलं आहे. आता मी गॅस बंद करते. बारीक गॅसवर ठेवलं होतं. आता याच्यावर मी कोथिंबीर कापून मस्तपैकी वरून टाकून घेते. आपलं कालवण तयार झालेलं आहे. चला आता मी गॅस बंद करते. चला मग आता पुढे तुम्हाला वाटीत काढून आपलं काळ्या मसाल्याचं कालवण, कच्च्या मसाल्याचं कालवण आणि त्यासंग चपाती ची रेसिपी झालेली आहे.
चला मग.
जर तुम्हाला माझी साधी सिंपल रेसिपी आवडली असेल ना तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you. असेच माझे व्हिडिओ पाहत राहा. बाय.